नमस्कार, मी सुवर्णा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली. पहाना, वारीमध्ये यायला कुठलं वय आणि बंधन लागत नाही. फक्त विठ्ठलाची भक्ती मनामध्ये असेल तर त्या वारीत अगदी तल्लीन होऊन जातात. लहान थोर अगदी सगळे एक होतात आणि या वारीमध्ये अगदी रंगून जातात आणि हा सोहळा मग अधिकच रंगत होऊन जातो. भेटी लागे जीवा लागलीसे आस, पाहे रात्रंदिन वाट तुझी, पाहे रात्रंदिन वाट तुझी. ही पाऊले चालती पंढरीची वाट, पंढरीची वाट. सगळे पंढरपुराकडे अगदी चाललेले आहेत. तल्लीन होऊन, धुंद होऊन, विठू भजनात अगदी सर्व गुंग असे झालेले आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, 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 रामकृष्ण हरी.
म्हणून पाय तुका म्हणे माता बाळ चुकली आवनी, न पवता जन्मी मरण पावे विठ्ठली, न पवता जन्मी मरण पावे विठ्ठली, न पवता जन्मी मरण पावे विठ्ठली. तुका म्हणे माते बाळ चुकली आवनी, तुका म्हणे माते बाळ चुकली आवनी. धरून राहिलो.
झाले दिने माझे पंढरी राया, दिने झाले माझे पंढरी राया, दिने झाले माझे पंढरी राया, दिने झाले माझे पंढरी राया. काय गा विठोबा तुझला म्हणावे, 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 काय गा विठोबा तुझला म्हणा, काय गा विठोबा तुझला म्हणा. तुझे दास संसाराचा धाक निरंतर आम्हासे, मरण भले परी जाय अवकळाईसे, मरण भले परी जाय अवकळाईसे, मरण भले परी जाय अवकळाईसे, मरण भले परी जाय अवकळाईसे. काय गा विठोबा तुझला म्हणावे, काय गा विठोबा तुझला म्हणावे, काय गा विठोबा तुझला म्हणावे, काय गा विठोबा तुझला म्हणा.
असं धरू ना फक्त मी.
नाही, मी ते ह्याच्यात आहे, दिंडीत आहे मी. नाताच्या तुम्हाला दिंडी आहे इथं बायपास. ते बघ आता बायपास निघालो तिकडे. अगं बाबा, पैसे पण दिले नाहीत ना.
तुझा शरणागत शरण जाऊ आणि काशी, तुझा शरणागत शरण जाऊ आणि काशी, तुझा शरणागत शरणा जाऊ आणि काशी, तुझा शरणागत शरण जाऊ आणि काशी, तुझा शरणागत शरण जाऊ आणि काशी, तुझा शरणागत शरण जाऊ आणि काशी, तुझा शरणागत तुझा चरणांगत शरण जाऊ आणि कासे, तुका म्हणे लाज गौना हे काने, तुका म्हणे लाज गौना हे काने, तुका म्हणे लाज गौना हे काने,
ताई इकडे बघ.
तुका म्हणे लाज गौना हे काने, काय शरण जाऊ आणि काशी, तुझा शरणांगत शरण जाऊ आणि काशी, तुझा शरणांगत शरण जाऊ आणि का तुका म्हणे लाज गौना हे काने
जरा द्या माझ्याजवळ.
तुझला म्हणावे, काय झालं तो तुझला म्हणावे, शुभा शुभ बोल तुम्हा थोडा शुभ बोल तुम्हा. फक्त तुळस कळस, तुळस आणि कळस, बाकीच्या मानाने रथाच्या मागे जायचंय ना, इष्टीत बसून पंढरीला जायचंय. चला फक्त तुळस कळस इथं थांबा.
बाबाजी रामकृष्ण हरी.
रथाच्या मागे.
हे राम कृष्ण हरी, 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 हे राम कृष्ण हरी.
करू आणि का
कृष्ण हरी.
राम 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 कृष्ण हरी.
रामकृष्ण.
थोडं पाठीमागे व्हा, चार चार पावलं पाठीमागे व्हा. रिंगण करणारी मंडळी मागं व्हा थोडं. थोडं थोडं दोन दोन पावलं पाठीमागे व्हा. कॅमेरामॅन मोबाईल धारक वारकरी. टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या वाजवा, टाळ्या. वा रे वा.
पुढच्या वर्षी जोड्या घेऊन या, जोड्या पुढच्या वर्षी. हा, सगळ्यांनी.